नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या इमारतीमध्ये मतदान प्रक्रिया पार पडत असून तहसील कार्यालय येथे मतदान केंद्रावर सकाळपासूनच शिक्षकांमध्ये मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. कोपरगाव शहरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त कोपरगाव मतदान केंद्रावर ठेवण्यात आला होता. याप्रसंगी डीवायएसपी शिरीष वमणे यांनी भेट देऊन मतदान केंद्राची पाहणी करत सूचनाही दिल्या. याप्रसंगी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भामरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आदींसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते. याप्रसंगी अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी मतदान केंद्रावर भेट देत प्रसारमाध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर आमदार नरेंद्र दराडे यांनी देखील सकाळी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या मतदान केंद्रावर भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला आहे.
तर मलाच नव्हे तर सर्व शिक्षक मतदारांना हा विश्वास आलेला आहे की या वेळेस इतिहास घडणार आहे आणि धोधो मतांनी त्या ठिकाणी माझ्या मागं शिक्षक बंधू मोठ्या संख्येने उभे राहणार आहे. ते शिक्षक उघड्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी बघता आहे, समाज त्यांच्याकडे बघतो आहे आणि त्यांना त्याची कल्पना आहे. त्याचं उत्तर फक्त ते निकालातून देऊ शकणार आहे आणि निकालातून योग्य ते उत्तर हे शिक्षक बांधव देतील अशी मला खात्री आहे. बघा, ज्यावेळेस चोपन्न तालुके, जवळपास पाच जिल्हे, आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र असतात, त्यावेळेस त्या ठिकाणी मंडप टाकावं लागतं बूथवर, त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचे असतील तर पैसे भरावं लागतात, त्या ठिकाणी चहा पाण्यासाठी उभे असलेले कार्यकर्त्यांसाठी अनेक गोष्टींसाठी त्या ठिकाणी पैसे लागत असतात. त्या अधिकृतरित्या माझ्या खात्यातून त्या ठिकाणी मी विड्रॉल केलेले आहे आणि त्याच्यामुळं अशा कुठल्याही पद्धतीचं खरं तर हा बेबनाव कुठलेही मुद्दे स्वच्छ चारित्र्य असल्या कारणास्तव त्यांना मिळालेले नसल्यामुळे ह्या पद्धतीचं दुर्दैव याचं आहे की शासकीय यंत्रणेचा घरगडी असल्यासारखा वापर त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये झाल्याचं दिसून येत आहे. पहिल्या दिवसापासनं तर शेवटच्या दिवसापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी, अगदी काल त्या ठिकाणी आमचे मालेगावचे प्रचारक, प्रचार करणारे सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते, त्यांच्या राहत्या ठिकाणी जाऊन धाड मारून दहा लोकांमागं साठ हजार रुपये सापडले आणि दिवसभर त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं. अशा प्रकारे लोकशाहीचं एका प्रकारे गळा घोटण्याचं काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून दुर्दैवाने चालू आहे आणि त्यातल्या त्यात विशेषतः विद्यमान आमदारांचे पाहुणे असलेले मनमाडचे काही पोलीस अधिकारी आणि नंदुरबारचे त्यांचे वाई असलेले पी आय यांनी तर अगदी त्या ठिकाणी कायद्याची सर्व मर्यादा तोडून त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर जुल्म त्या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणाने हे सगळं उघड्या डोळ्यांनी शिक्षक बघताय आणि त्याचं उत्तर ते योग्य वेळी ते देतील.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.